शिरपूरमध्ये शेतकऱ्यांचा एल्गार मोर्चा, तहसील कार्यालयासमोर घोषणाबाजी. शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा विविध मागण्यांसाठी तहसील कार्यालयावर मोर्चा. शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी आज आपली विविध प्रलंबित मागण्यांसाठी शेतकरी एल्गार मोर्चा काढत तहसील कार्यालयावर घोषणाबाजी केली. शिरपूर फर्स्ट या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. मोर्चात सहभागी झालेल्या शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, थकीत पीक विमा द्या, शिरपूर तालुक्याला अतिवृष्टीतून का वगळले अशा घोषणांनी परिसर दणाणून टाकला. हा मोर्चा पारंपरिक पद्धतीने बैलगाड्यांसह तहसील कार्यालयावर नेण्यात आला. मोर्चाच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी शासनाचे लक्ष आपल्या समस्याकडे वेधण्याचा प्रयत्न केला. मोर्चात मोठ्या संख्येने शेतकरी, महिला आणि तरुण सहभागी झाले होते. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झाले असून शासनाने तातडीने नुकसान भरपाई जाहीर करावी आणि थकीत पीक विमा रक्कम तात्काळ देण्यात यावी. शेतकरी प्रतिनिधींच्या मागण्या तहसीलदार यांच्याकडे लेखी स्वरूपात सादर करण्यात आल्या असून त्यावर सकारात्मक निर्णय घेण्याची मागणी करण्यात आली आहे. UTV न्यूजसाठी अजय भरसट, शिरपूर.